नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला असून त्यांच्या आर्थिक स्थितीवरून समाजातील त्यांचं अपवादात्मक मागासलेपण दिसून येतं, असं प्रतिज्ञापत्र राज्य मागासवर्ग आयोगानं हायकोर्टात दिलंय. मराठा समाज हा आरक्षणासाठी पात्र असून अपवादात्मक परिस्थितीत पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाऊ शकतं. त्याचबरोबर पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा बंधनकारक नसून ते फक्त निर्देश आहेत, असं स्पष्ट करत राज्य मागासवर्ग आयोगानं उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. यावर पाच ऑगस्टला महत्त्वपूर्ण सुनावणी देखील होणार आहे. पाहुयात राज्य मागासवर्ग आयोगाने कोणते महत्त्वाचे निष्कर्ष हे प्रतिज्ञापत्रात सादर केलेत ग्राफिक्सच्या माध्यमातून. अपवादात्मक व असाधारण परिस्थितीत राज्यातील आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली जाऊ शकते. ही आरक्षण मर्यादा केवळ निर्देश असून मर्यादा ओलांडून आरक्षण देण्यावर कुठलंही बंधन नाही. मराठा समाजाची आर्थिक प्रगती झालेली नसून मराठा कुटुंबियांची दयनीय आर्थिक स्थिती आहे. मराठा समाजाला मुख्य प्रवाहाच्या अंधकारमय असलेल्या किनाऱ्यावर ढकललं गेलं आहे. किंबहुना मराठा समाजाला खऱ्या अर्थानं मुख्य प्रवाहाचा भाग मानला जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या सचिव आशाराणी पाटील यांनी हे प्रतिज्ञापत्र दाखल केलं असून सर्वेक्षणात आढळलेल्या मराठा समाजाच्या वस्तुस्थितीवर प्रकाश टाकलाय. या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने न्यायालय कोणती भूमिका घेतं याकडे मराठा समाजासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.